हॅलो फ्रेंड्स, सो या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील एम बी बी एसच्या ज्या एटी फाय कोट्यामधील जे सेमी गव्हर्मेंट कॉलेजेस आहे त्यांचे आपण कट ऑफ बघणार आहोत. सो सर्वात आधी चॅनलला नवीन असतात तर सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला काउन्सिलिंग करायची असेल तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, व्हॉट्सॲपवर मॅसेज देखील करू शकता किंवा ऑफलाईन देखील आमच्या ऑफिसला येऊन व्हिजिट करू शकता. ठीक आहे. सो बघा, आता हे जे आहे महाराष्ट्रातील सेमी गव्हर्मेंट कॉलेजचे कट ऑफ आहेत, ओके, कॅटेगरी वाईज. सो आता हे मार्क्स इथे दिलेले आहे, ओके, अप्रॉक्स मार्क्स इतका कट ऑफ लागेल आपण असं गृहीत धरू शकतो. सो सर्वात फर्स्ट आहे ओपन कॅटेगरी. सो ओपन कॅटेगरीसाठी चारशे सत्तरवर तिथे कट ऑफ जाऊ शकतो. तर इथे लिहिलं आहे प्लस मायनस पाच मार्क्स, म्हणजे पाच मायनस ॲड होत, पाच जे मार्क्स आहेत तर ते ॲड होतील नाहीतर मायनस होतील, म्हणजे चारशे पंच्याहत्तर किंवा चारशे पासष्टपर्यंत तिथे कट ऑफ जाऊ शकतो. ओके, त्यानंतर ओ बी सीसाठी चारशे एकोणसाठ मार्क्सवर कट ऑफ लागला लागणार आहे. त्यानंतर एस सी बी सीसाठी चारशे एकोणसत्तरवर लागू शकतो कट ऑफ. तर व्ही जे कॅटेगरीसाठी चारशे बासष्टवर लागू शकतो. एन टी बी कॅटेगरीसाठी चारशे बत्तीस, तर एन टी सी कॅटेगरीसाठी चारशे सत्तर मार्क्सवर तिथे कट ऑफ लागू शकतो. यावर्षी पाच मार्क आपण प्लस मायनस तिथे करू शकतो. ओके, त्यानंतर एन टी डी कॅटेगरीसाठी सुद्धा चारशे सत्तर मार्क्सवर, तर एस सी कॅटेगरीसाठी चारशे पंधरावर तिथे government semi government B M एसची सॉरी एम बी बी एसची सीट ही लागू शकते. ओके, मग जर तुमचे मार्क्स जर येथे असतील किंवा याच्या जवळपास असतील तर तुमचे चान्सेस आहे की तुम्हाला जे semi government M B B S आहे ते मिळू शकतं. आणि एस टी कॅटेगरीसाठी दोनशे ऐंशीवर तिथे आपला सेमी गव्हर्मेंटचा कट ऑफ लागू शकतो. सो प्लस मायनस पाच मार्क तिथे धरून चला. ओके, आपण एक्झॅक्ट हा स्कोअरवर कट ऑफ लागेल असं नाही सांगू शकत. ओके, पाच मार्क ॲड होतील किंवा पाच मार्क मायनस होऊ शकतात. ठीक आहे, तर आता जर तुमचं याच्या जवळचं जर असेल स्कोअर तर तुमचा लागेल. आणि त्याच्यासाठी गरजेचं काय आहे, चॉईस फिलिंगमध्ये सर्व एम बी बी एसचे कॉलेज टाकावे लागणार तुम्हाला. जर तुम्ही एकसुद्धा चूक केली तर तुमचं जे सेमी गव्हर्मेंट आहे एम बी बी एस ते लागू शकणार नाही. सो चॉईस फिलिंग जी आहे ती नीट करायची, एकदम परफेक्ट असली पाहिजे. जर तुम्हाला मदत लागत असेल तर मदत घ्या, काउन्सिलिंग करा, आमच्याकडून नाही तर दुसऱ्याकडून काउन्सिलिंग करा, पण करा नक्की, कारण हे जे आहे हे आपलं एकदम करिअरचं टॉप पॉईंट आहे. याच्यामधूनच आपल्याला जो करिअर आहे त्याला आपण ठरणार आहोत की काय आपण बनणार. सो that's why तिथे आपण कोणतीही चूक करायला आपल्याला तिथे चालणार नाही. ओके, समजले तुम्हाला? काही डाऊट असतील तर विचारा, आणि ज्यांना काउन्सिलिंग पाहिजे असतील त्यांनीच याच्यावर कॉन्टॅक्ट करा, मॅसेज करा, डाऊट विचारू नका. तुम्हाला लागेल का नंबर. काउन्सिलिंग करायची आहे तिथे मला कॉल करा, मॅसेज करा की हो मॅम आम्हाला काउन्सिलिंग करायची आहे, तुमची काय प्राईज आहे ते सर्व, आणि तुमचं तिथे रजिस्ट्रेशन करून जाईल. आता रजिस्ट्रेशन आपले लवकरात लवकर करा, कारण एकदा जेव्हा ती रजिस्ट्रेशनची आपली नीटची जेव्हा नोटीस येणार तेव्हा आपल्याला सर्व डॉक्युमेंट गोळा करायला टाईम लागणार आहे. सो that's why आधीच आपण काउन्सिलिंगसाठी कुठल्याही काउन्सिलर्सशी रजिस्ट्रेशन करून घ्या, त्यांना डॉक्युमेंट विचारा कोणकोणते पाहिजे, ठीक आहे, काय काय लागतं किंवा कुठे नंबर लागेल ते विचारून घ्या. ओके, धावपळीमध्ये काहीच शक्य होत नाही. Okay, so all the best सर्वांसाठी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलच्या बेल आयकॉनला प्रेस करा असेच अपडेट्स येण्यासाठी. Thank you.